आज दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला जागतिक लोकशाही दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील चारशे चौतीस I T आयमध्ये भारताचे उपराष्ट्रपती माननीय जगदीप धनखड यांचे शुभ हस्ते संविधान मंदिराचे लोकार्पण ऑनलाईन पद्धतीने करण्यात आले. त्यानिमित्ताने शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर येथे संविधान मंदिराचे उद्घाटन माननीय हिराडे साहेब, माननीय वासेकर साहेब, विदर्भ इंडस्ट्री असोसिएशनचे अध्यक्ष श्री राजकुमार गोयंकाजी, समाजसेवक तथा रसायनशास्त्रज्ञ श्री वासे साहेब, माननीय गिरीशजी देशमुख, माननीय दगडे सर, माननीय सं संचालक प्रादेशिक कार्यालय नागपूर मोडगरे साहेब, व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण अधिकारी माननीय सोमकुवर साहेब, उपसंचालक श्री ठाकरे साहेब आणि सौ चवाडे मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. या प्रसंगी संस्थेतील सर्व प्रशिक्षणार्थी, माजी प्रशिक्षणार्थी, पालकवर्ग, सर्व शिल्पनिदेशक उपस्थित होते. संविधान मंदिराचे उद्घाटन झाले आणि त्यामध्ये भव्य शामियाना उभारण्यात आला. व्यवस्था अत्यंत शोभेची करण्यात आली आणि या कार्यक्रमामध्ये सर्व प्रशिक्षणार्थी आणि सर्व शिल्पनिदेशक यांचा मोठा सिंहाचा वाटा होता. अत्यंत शिस्तप्रिय असा हा कार्यक्रम शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर येथे राबवण्यात आला.
सामाजिक न्यायाची खरी शिकवण ही भारताच्या संविधानातून प्राप्त होत असल्यामुळे कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग अंतर्गत व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण संचालनाच्या अधिपत्याखालील सर्व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था व शासकीय तांत्रिक विद्या महाविद्यालयामध्ये प्रशिक्षण घेत असलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना सामाजिक न्यायाची खरी शिकवण मिळावी यासाठी माननीय मंत्री कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग माननीय नामदार श्री मंगलप्रभातजी लोढा यांच्या संकल्पनेतून राज्यातील चारशे चौतीस शासकीय अवसंस्था व शासकीय तंत्र महाविद्यालयामध्ये संविधान मंदिराची स्थापना करण्यात आली व त्याचे उद्घाटन आज झालेले आहे.
लोकशाहीचं संविधान हे सर्व मुलांच्या समोर दररोज आलं पाहिजे, रोज लोकांनी ते वाचलं पाहिजे आणि त्या निमित्ताने आपल्या मनामध्ये एक चांगला विचार, देशहिताचा विचार हा मुलांच्या मनात यायला पाहिजे. म्हणून अतिशय सुंदर अशी कल्पना त्यांनी महाराष्ट्रासमोर मांडली आणि त्याचं उद्घाटन आज या ठिकाणी झालेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जी एक गोष्ट सांगितली ती आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्वाची आहे. त्यांनी सांगितलं की आपल्याला शिकायचं आहे, शिकण्यासाठी कोणीही आपल्याला थांबवू शकत नाही, अशा पद्धतीची लोकशाही या देशामध्ये त्यांनी निर्माण केली आहे. आणि शिकल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही संघटित झालं पाहिजे आणि संघटित झाल्यानंतर जर आवश्यकता पडली तर संघर्ष सुद्धा केला पाहिजे. आणि त्याच्यामुळे तिन्ही गोष्टी त्यांनी आपल्याला सांगितल्या, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
संविधानाने पुन्हा तुम्हाला सहा मूलभूत तत्व दिलेलं आहे, सहा मूलभूत अधिकार दिलेले आहे तुम्हाला.
संविधान जे आपल्याला या आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे हे म्हणजे या देशाची खरी संपत्ती आहे. जशी संपत्ती तुम्ही आहात, जगातील सर्वात तरुण देश म्हणून आज आपला भारत सुप्रसिद्ध आहे. ही जशी आपली संपत्ती आहे तशीच सर्वात मोठी आणि कोणीही हिरावून न घेणारी संपत्ती ती म्हणजे आपलं संविधान. काय करतं हे संविधान आपल्याला? तर जगण्याची कला शिकवतं. नुसतेच आपल्याला नियम नाही सांगत तर आपली कर्तव्य देखील सांगतंय. हे संविधान म्हणजे आपल्याला एक दिशादर्शक आहे आणि दिशादर्शकाची भूमिका जशी आपल्याला गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने दिलेली आहे तशीच दिशा देण्याचं काम हे आपलं पवित्र संविधान आपलं करतंय. म्हणूनच या संविधानाच्या मंदिराची निर्मिती करण्याचा हेतू माननीय मंगल प्रभातजी लोढा की जे आपल्या विभागाचे मंत्री आहेत त्यांच्या संकल्पनेतून ही पुढे आली. जगण्याचं मार्गदर्शन करणारी आपली ही संविधान, त्याची ही कृती किंवा त्याची हे पुस्तक आपल्याला सहज अवेलेबल व्हावं, आपल्या I T I मध्ये अवेलेबल व्हावं, या पुस्तकाचं वाचन आपल्याकडून घडावं, त्यामध्ये जी दशा आपल्याला जगण्याची दिलेली आहे ती आपण आत्मसात करावी. नुसतंच तांत्रिक कौशल्य घेऊन आपलं जीवन सुखकर होईल असं नाही, तर आपल्याला एक चांगला नागरिक म्हणून जगण्याची जी काही कौशल्य आत्मसात होणं गरजेचं आहे ती कौशल्य या माध्यमातून मिळावी या हेतूने आज या संविधान मंदिराची स्थापना आपल्या I T I मध्ये केली गेली. राज्यभरातील सर्व चारशे चौतीस I T I मध्ये या मंदिराची स्थापना होऊन देशाचे उपराष्ट्रपती माननीय धनखडजी यांच्या हस्ते याचं लोकार्पण होत आहे. या लोकार्पण झालेल्या संविधान मंदिरातून चांगले विद्यार्थी, चांगले नागरिक घडणं आणि घडवणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. नुसतंच मंदिर म्हणून इथे आपण त्याची पूजा अर्चा करणं एवढंच आपलं कर्तव्य नसून त्यापासून जे धडे घ्यायचे आहेत ते धडे घेऊन या देशाच्या विकासामध्ये आपलं योगदान देणं हे आपण आपलं कर्तव्य मानूया आणि आज विकसित देश या संविधानाच्या माध्यमातून घडवण्याचा आपण निश्चय करूया. मी आपल्या सगळ्यांना या संविधान मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या शुभेच्छा देतो, जागतिक लोकशाही दिवसाच्या शुभेच्छा देतो.
I T आयच्या एन्व्हायरमेंटमध्ये, I T आयच्या वातावरणामध्ये शासनाने खूप सुंदर सुंदर उपयोजना सुरू केलेल्या आहेत. आता शासनाचा एक जी आर निघालेला आहे, त्याच्यात पूर्ण चारशे एकोणीस जिल्ह्यांमध्ये सहाशे बावन्न आय बावन्न नवीन ट्रेड सुरू करायचे आहेत. या बावन्न सहाशे बावन्न नवीन ट्रेड सुरू करण्यामध्ये तुमच्या I T आयला लाभलेले सहा मॉडर्न ट्रेड आहेत, जे त्याला आधुनिक व्यवसाय म्हणतात, न्यू एज कोर्सेस म्हणून असा त्याचा समाविष्ट केला जातो. त्याच्या अंतर्गत एक सुरू झाला आहे म्हणजे एव्हिएशन फिटर, स्ट्रक्चरल फिटर. दुसरं ड्रोन टेक्नॉलॉजी सुरू होणार आहे तुमच्याकडे, तुमच्या I T आयत. ॲडिटिव्ह मॅन्युफॅक्चरिंग, मग इलेक्ट्रॉनिक व्हेकल मेकॅनिक आणि ॲडव्हान्स सी एन सी असे सहा ट्रेड तुमच्याकडे, सात ट्रेड तुमच्याकडे सुरू होणार आहेत तुमच्या I T आयत, म्हणजे नागपूर I T आयमध्ये हे सगळे ट्रेड येत्या एक ते दोन वर्षात तुमच्याकडे सुरू होतील. जसं माननीय उपराष्ट्रपती यांनी सांगितलं की भारताचं स्वप्न आहे की दोन हजार सत्तेचाळीस मध्ये आपलं राष्ट्र हे एक उन्नत राष्ट्र म्हणून उदयास यावं, समोर यावं, त्या दिशेने एक उचललेलं, शासनाने उचललेलं खूप मोठं पाऊल आहे. या व्यतिरिक्त शासनाने आपल्या सहाही महसूल ठिकाणी सहा एम I C सुरू केलेल्या आहेत. एम I C म्हणजे महाराष्ट्र इंटरनॅशनल सेंटर्स. हे महाराष्ट्र इंटरनॅशनल सेंटर्स अनुक्रमे मुंबई, नाशिक, पुणा, औरंगाबाद, अमरावती आणि नागपूर येथे सुरू करण्यात आलेले आहे ऑलरेडी. आणि नागपुरात हे M I C technical high school Nagpur येथे सुरू होणार आहे. टेक्निकल हायस्कूलमध्ये हे एम I C काय करेल तर इथे शॉर्ट टर्म कोर्सेस सुरू करेल. जे फुल टाइम कोर्सेस तुमच्या इथे सुरू होतील, जे सी टी एस अंतर्गत सात नवीन ट्रेड्स तुमच्याकडे सुरू होतील, त्याच ट्रेड संबंधित किंवा निगडीत किंवा रिलेटेड असे short term courses M I सीच्या माध्यमातून टेक्निकल हायस्कूलमध्ये सुरू होणार आहे. टेक्निकल हायस्कूलमध्ये दहा हजार स्क्वेअर फूटचे वर्कशॉपची जागा ऑलरेडी रिनोव्हेशनला सुरुवात झालेली आहे आणि शासनाने तीन पॉईंट एकोणपन्नास कोटीचा जी आर काढून ते काम पण सुरू केलेलं आहे, सुरू झालेलं आहे काम. ही एक अभूतपूर्व योजना आहे. याच्यानंतर शासनाने कन्स्ट्रक्शन सेक्टरमध्ये दहा हजार वर्कर्स, स्किल्ड वर्कर्स इस्रायलला पाठवण्याचं योजन योजना केलेली आहे. या अंतर्गत आपली संस्था सुद्धा म्हणजे नागपूर I T I सुद्धा एक ट्रेनिंग सेंटर म्हणून घोषित करण्यात आलेला आहे.
हे जे इस्रायलला जाणारे हे आपले स्किल्ड वर्कफोर्स राहणार आहे, तुमच्यामधूनच येणार आहे. चार मुख्यतः चार व्यवसायासाठी हे आहेत: plastering, tiles fitting, bar bending आणि शटरिंग कार्पेंट्री. या चार व्यवसायासाठी हे प्रशिक्षणार्थी निवडले जाणार आहेत आणि यांना थेट शासनाच्या माध्यमातून शासनाच्या योजना अंतर्गत इस्रायलला पाठवला जाणार आहे. म्हणजे इथे कोणी काही एजंट वगैरे नाही आहे, शासनाची स्वतःची ही योजना आहे. त्याच्यानंतरची योजना शासनाने आत्ता सुरू केलेली आहे म्हणजे C M Y K P Y, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. या योजनेमध्ये हा एक अडचण यायची, मुलगा मार्केटमध्ये नोकरी करायला गेला की त्याला सगळ्यात मोठी अडचण ही यायची की त्याच्याकडे अनुभव नाही म्हणून तो रिजेक्ट व्हायचा. आणि कंपन्यांना पण ही अडचण व्हायची की मुलाला अनुभवी मुळे मिळत नाही आम्हाला, म्हणून शासनाने ही योजना सुरू केली. त्याच्यामध्ये मुलांना किंवा अठरा ते चौतीस पस्तीस या वयोगटातील सगळ्यांना कार्यप्रशिक्षणाचा अनुभव मिळावा त्यांच्या आवडत्या क्षेत्रातला, यासाठी ही योजना सुरू केली. याच्यात बारावी, I T I diploma आणि ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन लेवलवर अशा तीन लेवल आखण्यात आलेले आहे. म्हणजे जर तो बारावी पास असेल आणि तो कुठे जात असेल, ही योजना अंतर्गत प्रवेश घेत असेल तर त्याला सहा हजार रुपये मंथली स्टायपेंड मिळेल सहा महिन्यापर्यंत. जर I T I किंवा डिप्लोमा असेल तर त्याला आठ हजार स्टायपेंड मिळेल सहा महिन्यापर्यंत आणि डिग्री किंवा पोस्ट ग्रॅज्युएट असेल तर त्याला दहा हजार मिळतील सहा महिन्यापर्यंत. ही योजना शासनाने मोफत सुरू केलेली आहे. म्हणजेच तुम्हाला कुठे न काही काही न करता सहा महिन्याचा अनुभव मिळणार आहे, ज्याच्यावर आधारित तुम्हाला पुढे एम्प्लॉयमेंट मिळणार आहे. अशी ही अभूतपूर्व योजना शासनाने सुरू केली आहे आणि याला उत्तम प्रतिसाद असा महाराष्ट्रात मिळतोय. याच्यानंतर शासनाने सुरू केलेली योजना म्हणजे विश्वकर्मा योजना, प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना. तुम्हाला माहित आहे की आपल्याकडे याच्या पहिले जे विभाजन होतं ते प्रोफेशन वाईज होतं, म्हणजे आपण कोणते व्यवसाय करायचो याच्यावरती समाजाचं विभाजन झालेलं होतं. त्याला थोडक्यात जुने लोक अठरा अगडबग समाज किंवा गट म्हणतात. लोहार, सुतार असे जे गट होते, गवंडी, असे हे अठरा व्यवसाय आहेत. तर या अठरा व्यवसाय जे लोक कामं करत आहेत त्या लोकांना शासकीय मदत व्हावी, त्यांना लोन्स मिळावे म्हणून प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना सुरू करण्यात आली. आणि
ह्या प्रसंगी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे दिनांक तेरा ते पंधरा सप्टेंबर या कालावधीमध्ये संविधान सप्ताह साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने विविध स्पर्धा आयोजित केल्या गेल्या आणि त्या स्पर्धेमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण विद्यार्थ्यांना बक्षिसे देण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
श्री जगदीपजी धनखड यांच्या हस्ते आभासी पद्धतीने संविधान मंदिराचे उद्घाटन झालेले आहे. या संस्थेत, आपल्या संस्थेमध्ये आपण या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. या कार्यक्रमाच्या आयोजनाच्या प्रित्यर्थ आपण सर्व मान्यवरांना, पालकांना, सर्वांना आमंत्रित केलेलं आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय मोटघरे साहेब यांनी वेळात वेळ काढून इथे उपस्थिती दर्शवली, त्यांचे मी आभार मानते. तसेच आम आमंत्रितांमध्ये श्री हिवराळे साहेब, वाशिमकर साहेब, देशमुख sir, Dagade sir, Goenka sir आणि श्री वासे सर यांनी आपला वेळ वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली आणि मार्गदर्शन केले, आमच्या मुलांना मार्गदर्शन केले. मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. तसेच या कार्यक्रमाला पत्रकार जे आता आमच्या वृत्तपत्रात देणाऱ्या या सर्वांची बातमी आणि त्यांनी वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती दर्शवली, असे पत्रकारांचेही मी आभार मानते. तसेच आमचे जिल्ह्याचे जिल्हा व्यवसाय प्रशिक्षण अधिकारी श्री सोमकुवर साहेब, संस्थेचे उपसंचालक श्री ठाकरे साहेब, सह.